सांडवा येथे किरकोळ कारणावरून पतीकडून पत्नीवर कोयत्याने प्राणघातक हल्ला. लग्नातील घटनेने वऱ्हाडात खळबळ. pusad तालुक्यातील सांडवा येथे किरकोळ कारणावरून पतीकडून पत्नीवर कोयत्याने प्राणघातक हल्ला केल्याची घटना दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजीच्या दुपारी तीन वाजताच्या दरम्यान घडली आहे. कोयत्याने मारहाण करणाऱ्याच्या विरोधात ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल झाले आहे. वैभव मारुती आखरे, वय एकवीस वर्ष, राहणार धुंदी जामणीतर्फे पोलीस उपनिरीक्षक भांगुरकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून सांडवा गावात राहणाऱ्या रामदास अनंता मोरे, वय चाळीस वर्ष, याच्या विरोधात गुन्हे दाखल झाले आहे. तर कोयत्याच्या हल्ल्यामध्ये सांडवा येथे राहणाऱ्या उज्ज्वला रामदास मोरे, वय पस्तीस वर्ष, या गंभीर जखमी झाल्या आहेत. प्राप्त माहितीनुसार उज्ज्वला मोरे व रामदास मोरे हे पती पत्नी आहेत. ते दोघेही दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजी घटनेच्या दिवशी नातेवाईकांच्या लग्न समारंभाकरिता चिलवाडी येथे गेले होते. अशावेळी उज्ज्वला यांच्या नातेवाईकासोबत हसून बोलत असताना रामदासने उज्ज्वलाला तू माझ्याबद्दल तुझ्या नातेवाईकांना काय बरे वाईट सांगत आहे असे कारण समोर करून जीवाने ठार मारण्याच्या उद्देशाने कोयत्याने मानेवर, गळ्यावर तसेच मानगुटीवर मारून गंभीर जखमी केले. प्रकरणाचा अधिक तपास ग्रामीण पोलिसांमार्फत केला जात आहे.